तुमचं कपाळ काळपट पडलंय का? कपाळावरती काळा चट्टा उठलाय का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण तुमच्या जर कपाळावरती काळपटपणा म्हणजेच pigmentation असेल तर ते नेमकं घालवायचं कसं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं ना, कपाळाचा भाग जो आहे तो फक्त काळपट दिसतो, इथे फक्त अशी एक काळी पट्टी दिसते आणि बाकीची जी स्किन असते ती तुमचा जसा नैसर्गिक स्किन टोन आहे तशी असते आणि मग ते खूप अनइवन दिसतं दिसताना. त्यामुळे त्याला नेमकं ट्रीट कसं करायचं हे आज आपण जाणून घेणार आहोत. सो यामध्ये मी तुम्हाला काही सीरम्स सजेस्ट करणार आहे जे तुम्ही वापरू शकता, त्याचसोबत मी काही घरगुती उपायसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्ही काय करू शकता, घरगुती उपाय ट्राय करून बघू शकता. ते जर व्यवस्थित झाले, त्याने तुमचा काळपटपणा कमी झाला तर ते उपाय तुम्ही कंटिन्यू करू शकता, किंवा जर तुमच्याकडे घरगुती उपाय करण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही ते सीरम्स मी जे सजेस्ट करते ते विकत घेऊ शकता, ते वापरून बघू शकता आणि त्याने कसा फरक पडतोय ते तुम्ही बघू शकता, स्वतःचं स्वतः ऑब्झर्व करू शकता. सो येस, लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सो सर्वात पहिले कोणतं सीरम वापरायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. So tranexamic acid plus azelaic acid या दोन्हीचं कॉम्बिनेशन मिळून एक सीरम आहे जे डर्माकोमध्ये अवेलेबल आहे, जे pigmentation कमी करण्यासाठीच आहे, तर ते सीरम तुम्ही नक्कीच वापरू शकता. त्याचसोबत सुगंधामध्ये सुद्धा सेम कॉम्बिनेशन असलेलं तुम्हाला सीरम मिळेल. फक्त सुगंधा हा ब्रँड खूप छान आहे, त्याच्यामध्ये काही वाद नाही, पण त्याचे जे प्रोडक्ट्स आहेत ते थोडेसे एक्सपेन्सिव्ह असतात. सो तुम्ही जर सुगंधा अफोर्ड करू शकता तर तुम्ही सुगंधा घेऊ शकता, किंवा मग डर्माकोमध्ये सुद्धा सेम कॉम्बिनेशन असलेलं सीरम आहे ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. सो हे एक सीरम तुम्हाला वापरायचं आहे आणि फक्त कपाळावरतीच नाही तर तुम्ही तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावरती हे सीरम वापरू शकता. म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती जिथे जिथे अनइवन स्किन टोन असेल, म्हणजे बऱ्याचदा काळपटपणा असतो तोंडाजवळ किंवा हा भाग थोडासा काळपट दिसतो, कपाळाचा भाग काळपट असतो, तर मग संपूर्ण चेहऱ्यावरती ते सीरम तुम्ही लावू शकता. म्हणजे तुमचा जो नैसर्गिक स्किन टोन आहे तो तुम्हाला परत मिळेल आणि चेहऱ्यावरती जो पण काळपटपणा आहे किंवा जी पण टॅनिंग आहे ती निघून जाईल. सो हे एक सीरम तुम्ही वापरू शकता. दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही मिनिमलिस्टचं केमिकल पील यूज करू शकता. मिनिमलिस्ट आणि ऑर्डिनरी या दोन्ही ब्रँड्समध्ये AHA BHAचं केमिकल पीलिंग सोल्युशन मिळतं. सोबतच पिलग्रीममध्ये सुद्धा हे पीलिंग सोल्युशन अवेलेबल आहे. आता समजा तुम्ही जर हे जे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट असतात जसं की glycolic acid, lactic acid, salicylic acid वगैरे वगैरे, हे जर इन्ग्रेडियंट्स तुम्ही ऑलरेडी वापरत असाल आणि तुमच्या स्किनला त्याची सवय असेल तर मात्र तुम्ही 25% हे केमिकल सोल्युशनचं पर्सेंटेज असतं. सो 25% पर्सेंटेज असलेलं केमिकल सोल्युशन तुम्ही नक्कीच वापरू शकता.
पण या सगळ्या इन्ग्रेडियंट्सची तुमच्या स्किनला जर का सवय नसेल तर तुम्ही सुरुवात 10%नी करा. याच्यामध्ये 2 पर्सेंटेज असतात, 10% थोडंसं माइल्ड असतं आणि 25% स्ट्रॉंग असतो. सो तुम्ही सुरुवात 10%नी करा, कारण की हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत किंवा हे जे केमिकल पीलिंग सोल्युशन आहे ते स्ट्रॉंग असतं. त्यामुळे तुम्हाला आधी बघायला हवं की ते तुमच्या स्किनला कसं सूट होतंय आणि मग तुम्हाला पुढे ते वापरणं गरजेचं आहे. सो सर्वात पहिले 10%नी सुरुवात करा. तुम्हाला जर सवय आहे तर तुम्ही डिरेक्टली 25% जंप करू शकता. आता हे पीलिंग सोल्युशन जे आहे ना ते अगदी थोड्याशा क्वांटिटीमध्ये तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यावरती ना एक ड्रॉपर मिळतो, त्या ड्रॉपरचे 3 ठिपके तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती सोडू शकता. तुमच्या डोळ्यांच्या जो जवळचा भाग आहे तो तुम्हाला भाग सोडायचा आहे आणि हा जो भाग असतो ना नाकाच्या बाजूचा, इथला एरियासुद्धा तुम्हाला सोडायचा आहे आणि अगदी लिप्सच्या जवळ तुम्हाला जायचं नाही आहे. हे 3 भाग सोडून तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती ते जे पीलिंग सोल्युशन आहे ते लावायचं आहे. फक्त 10 मिनटं तुम्हाला थांबायचं आहे, एखाद्या फेस मास्कसारखं ते सोल्युशन तुम्हाला लावायचं आहे आणि मग 10 मिनिटांनी तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. 15 दिवसातून एकदाच तुम्हाला हे सोल्युशन वापरायचं आहे, सारखं सारखं वापरायचं नाही आहे, कारण अगेन ते खूप स्ट्रॉंग असतं, त्यामुळे सारखं सारखं वापरलं तर तुमच्या स्किनमध्ये जास्त प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात. त्यामुळे जितकं कमी प्रमाणात वापराल, जितकं कमी वापराल, जितकं थॉटफुली हे जे प्रोडक्ट आहे ते वापराल, तितका तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट येईल. सो 15 दिवसातून एकदा हे सोल्युशन तुम्ही वापरा, हळूहळू तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये चांगले चेंजेस दिसायला लागतील. सो सुरुवात तुम्हाला 10% पासून करायची आहे. मी पुन्हा सांगते, जर तुम्हाला सवय नसेल तर, आणि जर सवय असेल तर तुम्ही 25% सीरमसुद्धा घेऊ शकता. मिनिमलिस्ट, ऑर्डिनरी आणि पिलग्रिम तिन्ही ब्रँड्समध्ये हे जे सोल्युशन आहे ते अवेलेबल असतात. तिन्हीपैकी एक तुम्ही वापरू शकता. ऑल्सो सोल्युशन वापरण्याच्या आधी तुम्हाला पॅच टेस्ट करायची आहे. पॅच टेस्ट म्हणजे काय, किंवा कोणतंही सीरम वापरण्याच्या आधीसुद्धा तुम्हाला पॅच टेस्ट करायची आहे. पॅच टेस्ट म्हणजे काय, तर तुम्हाला इथे तुमच्या कानाच्या जवळचा जो भाग असतो तिथे थोडंसं सीरम लावायचं आहे. ते समजा जर तुम्ही पीलिंग सोल्युशन वापरताय तर 10 मिनटं ते ठेवा, 10 मिनटांनी तो भाग धुवून टाका आणि नेक्स्ट डे चेक करा की तुम्हाला ते सूट होतं आहे की नाही. तुमच्या स्किनवरती जर काही रिॲक्शन झाली, खूप जास्त खाज येते त्या भागात किंवा पुरळ आले, तर समजायचं की ते तुम्हाला सूट होत नाही आहे, तर मग ते तुम्ही वापरू नका. आणि ऑफकोर्स ते वाया तर जाऊ नाही द्यायचं आहे आपल्याला. सो तुम्ही ते तुमच्या मानेवरती, तुमच्या हातांना जर टॅनिंग असेल, पायांना जर टॅनिंग असेल तर तुमच्या शरीरावरती ते वापरू शकता, फक्त चेहऱ्यावरती वापरणं अवॉइड करा. सेम विथ the serum, जे मी अगोदर तुम्हाला सीरम सांगितलंय ते सुद्धा तुम्हाला इथे लावायचं आहे, रात्रभर ठेवायचं आहे. जर दुसऱ्या दिवशी चेहऱ्यावरती खूप जास्त पुरळ आले किंवा पिंपल्स आले लाल झाली तिथली स्किन तर ते वापरू नका आणि मग ते बॉडीवरती वापरून संपवून टाका, ठीक आहे. सो हे दोन सीरम्स मी तुम्हाला सजेस्ट केले. तिसरं जे सीरम आहे ते आहे अल्फा आर्ब्युटिनचं serum, 3% alpha arbutin serum. आता तसं तर अल्फा आर्ब्युटिन बऱ्याच जणांना सूट होतं, पण तरीही ते वापरण्याआधी तुम्ही पॅच टेस्ट करा आणि मगच ते वापरायला सुरुवात करा. आता ट्रान्झेमिक ॲसिड आणि ॲझेलिक ॲसिडचं म्हणजे ट्रान्झेलिक ॲसिडचं सीरम जर तुम्ही वापरताय तर सुरुवात आठवड्यातून 3दा वापरून करा. म्हणजे एक एक्झाम्पल देते तुम्हाला, तुम्ही सोमवारी वापरू शकता, बुधवारी वापरू शकता आणि मग त्यानंतर शुक्रवारी वापरू शकता. पुन्हा ब्रेक घेऊन तुम्ही सोमवार असं तुम्ही आठवड्यातले 3 दिवस ते वापरू शकता. रात्री झोपताना डोळ्यांचा भाग सोडून संपूर्ण चेहऱ्यावरती तुम्हाला ते सीरम लावायचं आहे. 5 ते 10 मिनटं तुम्हाला थांबायचं आहे, सीरमला स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्या आणि मग त्यानंतर त्यावरती तुम्हाला छानसं मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि मग तुम्हाला झोपून जायचं आहे, राईट. आठवड्यातून 3दा आधी वापरा, नंतर तुम्हाला ते सूट व्हायला लागलं की आठवड्यातून 5 ते 6 वेळेला तुम्ही हे जे सीरम आहे ते वापरू शकता. एक दिवस स्किनला थोडासा ब्रेक द्या आणि ब्रीदिंग स्पेस द्या, ठीक आहे. दुसरं जे अल्फा आर्ब्युटिनचं सीरम आहे ते सुद्धा तुम्ही रात्री झोपताना वापरू शकता आणि सकाळीसुद्धा वापरू शकता. फक्त जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल, बाहेर उन्हात जात असाल तर मात्र तुम्ही अल्फा आर्ब्युटिनचं सीरम सकाळी लावू नका, अवॉइड करा असं मी म्हणेन. पण जर तुम्ही घरातच असाल तर तुम्ही अल्फा आर्ब्युटिनचं सीरम सकाळीसुद्धा लावू शकता. फक्त त्यावरती तुम्हाला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही कुकिंग वगैरे करत असाल, जास्त वेळ हीटच्या संपर्कात तुम्ही असाल तरीसुद्धा सकाळी हे सीरम लावणं अवॉइड करा, राईट. आणि जर तुम्ही वर्क फ्रॉम होम असेल तुमचं आणि तुम्ही घरातच थांबणार असाल किंवा जास्त उन्हाशी तुमचा संपर्क येणार नसेल, हीटशी तुमचा संपर्क येणार नसेल तर मात्र तुम्ही सकाळी लावू शकता. फक्त त्यावरती मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावणं मॅन्डेटरी आहे, राईट. सो अशा पद्धतीने हे दोन्ही सीरम तुम्ही वापरू शकता. आणि पिलिंग सोल्युशन जसं मी तुम्हाला आधी सांगितलं 15 दिवसातून एकदा वापरायचं आहे. फक्त 10 मिनटं तुम्हाला ते तुमच्या स्किनवरती ठेवायचं आहे आणि मग 10 मिनिटांनी तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे आणि मॉइश्चरायझर लावून तुम्हाला झोपून जायचं आहे. हे जे पिलिंग सोल्युशन आहे ते सुद्धा दिवसा लावायचं नाही आहे, तुम्हाला रात्री झोपतानाच लावायचं आहे. सकाळी सीरम लावून लगेचच तुम्ही बाहेर पडताय असं करू नका. हे जे पिलिंग सोल्युशन आहे ते रात्रीच लावायचं असतं. सो रात्रीच्या स्किन केअर रुटीनमध्येच याला इन्क्लूड करा. सोबतच तुम्हाला जर फास्ट रिझल्ट हवे असतील ना तर तुम्ही मी जे सीरम सांगितले ना, ट्रान्झेमिक प्लस ॲझेलिक ॲसिडचं सीरम किंवा मग अल्फा आर्ब्युटिनचं सीरम, दोन्हीपैकी एक सीरम वापरून प्लस तुम्ही पिलिंग सोल्युशनसुद्धा वापरू शकता 15 दिवसातून एकदा, म्हणजे तुम्हाला फास्ट रिझल्ट मिळतील. फक्त थोडंसं सुरुवातीला स्लो जा, हळूहळू तुम्ही सीरम प्लस पिलिंग सोल्युशन हे तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करू शकता. उगाच तुम्हाला सवय नसताना खूप जास्त गोष्टी विकत घेतल्या आहेत आणि मग ते सूटच नाही झालं किंवा एवढं सगळं कसं वापरायचं असा प्रश्न पडला, असं करू नका. गो स्लो, हळूहळू तुम्ही सुरुवातीला समजा तुम्ही जर सीरम्स वापरायला सुरुवात केली तर मग थोड्या दिवसांनी त्या सीरम्सची तुम्हाला सवय लागली की तुम्ही पिलिंग सोल्युशन घेऊ शकता आणि मग ते दोन्ही तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये इन्क्लूड करू शकता. किंवा मग काय करू शकता, तुम्ही जर आधी पिलिंग सोल्युशन विकत घेताय तर पिलिंग सोल्युशन तुम्ही महिनाभर वापरू शकता, म्हणजे महिनाभरातून तुम्हाला दोनदाच वापरायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही सीरमसुद्धा एखादं विकत घेऊ शकता आणि ते सुद्धा तुमच्या रोजच्या स्किन केअर रुटीनमध्ये इन्क्लूड करू शकता. तर तुम्हाला जसं कम्फर्टेबल आहे, कन्व्हिनियंट आहे तसं तुम्ही करा आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या pigmentationला घालवू शकता. सो आता सीरम्स वापरून कपाळावरचा काळपटपणा किंवा मी तर म्हणेन तुमच्या चेहऱ्यावरचा काळपटपणा जर तुम्हाला घालवायचा असेल तर तो कसा घालवायचा हे मी तुम्हाला सांगितलंय. आता मी व्हिडिओच्या सुरुवातीला बोलले होते की मी तुम्हाला होम रेमेडीज पण सांगेन, पण खरं तर व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळे मी इथेच थांबते. आणि जर तुम्हाला होम रेमेडीज जाणून घ्यायचे असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी यावरती होम रेमेडीजसुद्धा घेऊन येईल आणि या व्हिडिओचा पार्ट 2 करेन. त्यामुळे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा तुम्हाला होम रेमेडीज हव्यात की नाही. ऑल्सो तुम्ही जर हे सीरम वापरताय तर मी तुम्हाला नेहमी सांगते त्यासोबत तुम्हाला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जर सीरमसोबत सनस्क्रीन वापरत नाही आहात तर तुमचं pigmentation वाढणार, कारण की हे जे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स असतात ना ते खूप जास्त स्ट्रॉंग असतात, त्यामुळे त्याच्यासोबत तुमच्या स्किनला प्रोटेक्ट करणं गरजेचं असतं, कारण की हे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स वापरताना तुमची स्किन फोटोसेन्सिटिव्ह होते आणि मग सूर्यकिरणांचा जास्त परिणाम तुमच्या स्किनवरती होतो. सो ते प्रोटेक्शनसाठी तुम्हाला सनस्क्रीन वापरणं मॅन्डेटरी आहे. SPF 50 असलेलं सनस्क्रीन कंपल्सरी वापरा आणि मगच हे सीरम्स तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करा. तुम्हाला जर सनस्क्रीन वापरायची नसेल तर हे सीरम तुम्ही वापरूच नका, असं मी तुम्हाला स्ट्रेट सांगेन. त्यामुळे सनस्क्रीन वापरणं मॅन्डेटरी आहे. तुम्ही डॉक्टर शेट्स, ॲक्वालॉजिका, डर्माको, मिनिमलिस्ट या सगळ्या ब्रँडच्या सनस्क्रीन वापरू शकता. मी तुम्हाला नेहमी हे ब्रँड्स रेकमेंड करत असते, सो हे सनस्क्रीन तुम्ही नक्कीच वापरू शकता. अशा पद्धतीने कपाळावरचा काळपटपणा घालवण्यासाठी नेमकं काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या फ्रेंड्समध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये जर कोणाच्या कपाळावरती खूप जास्त काळपटपणा असेल, अनइवन स्किन टोन असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.